प्रवासाची खरी मजा ती वाटचालीत असते. रस्त्यातलं हिरवंगार निसर्ग दृश्य, गावाकडचं वातावरण आणि मित्रांची धमाल ह्याच गोष्टी या प्रवासाला खास बनवतात. कधी कधी आपण निसर्गाच्या एवढ्या जवळ येतो की सगळं जग मागे पडतं. आज आपण आलोय अशाच ठिकाणी जिथे पाण्याचा प्रत्येक थेंब एक नवा उत्साह देतो. सह्याद्रीच्या कुशीत दडलेल्या, गूढतेने भरलेला आणि आपल्या सौंदर्याने मोहून टाकणारा हा आहे काळू धबधबा. चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया.
नमस्कार भावांनो, आपण आता ना सुरुवात करतोय नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील प्रसिद्ध वॉटरफॉल Kalu Waterfall. तर आता ट्रेकला आपण सुरुवात करणार आहोत. तुम्ही पाहू शकता समोर माझा मित्र गाडी घेऊन गेलेला आहे आणि आपण या साईडून आलेलो आहे. तर या वॉटरफॉलचं दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी ट्रॅक चालू केलेलं आहे भावांनो, एकच नंबर आहे लोकेशन. आता पावसाळी वातावरण आहे भाई, जंगलात आहे आता सध्या. ते जंगल तुम्ही पाहू शकता, खूप खतरनाक जंगल आहे. बापरे, आज आमच्यासोबत आहे सौरभ. बऱ्याच दिवसांनी सौरभ ट्रॅकिंगला आलाय. खरंच यार इंटरेस्टिंग आहे भावानं. हे समोर काय आहे? वन विभाग. तर इथं काळवीट वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. इथून आम्ही आता थोडं गाडीने जाणार आहोत. तर बघूया कसा होतो ट्रॅक. तर भावानं आपण पोहोचलेलो आहे काळू वॉटरफॉलच्या पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये तुम्ही पाहू शकता आज जास्त सॅटर्डेमुळे जास्त गाड्या नाही आहे. पाहू शकता या साईडला तर कमीच गाडी आहे. आणि आता इथे आल्यानंतर तुम्ही पार्किंगचे पैसे देऊ शकता. खूपच इंटरेस्टिंग आहे भावानो. आणि आता इथून आपण अशोक पैसे देतो. इथून आता ट्रॅक करणार आहे. ट्रॅक माझ्या समोरच आहे, जस्ट समोरच आहे, तुम्ही पाहू शकता. हा मग साहजिकच आहे यार, घेतातच घेतातच. तर भावानो, तुम्ही जर काळू वॉटरफॉलला येणार असाल तर येताना बिस्किटं घेऊन या, कारण की इकडे पाचवाला बिस्किट तुम्हाला दहा रुपयाला भेटणार आहे, कारण की खूप आतमध्ये जंगलात यावं लागतं ना त्यासाठी. तर मित्रांनो, नक्की तुम्ही खाण्यासाठी सामान तुमच्या बॅगेत ऑलरेडी घेऊन या, नंतर इथे आल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यावा लागतील. ट्रॅक करत करत आम्ही ना थोडंसं आता सुरुवातच झालेली आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता सुरुवात झालेली आहे. सुरुवातीलाच पहिल्यांदा आम्हाला एक छोटासा झरा टाईप किंवा नदी टाईप दिसलेलं आहे. <laughs> यांनी काहीतरी जोक केलाय, तो जोक मला कळलाच नाही, कारण की मी ब्लॉग शूट करत होतो. पाहू शकतो यार, खतरनाक आहे. आवाज येतोय भाई, पायी स्लिप होण्याची खूप शक्यता आहे, कारण की मी चप्पल घेऊन ट्रॅक करतोय भाई. पहिला व्यक्ती आहे जो चप्पल घेऊन ट्रॅक करतोय. अरे विश्वास नाही सौरभ भाई. इथून आता आम्हाला हा बघा कसे क्रॉस करतायत. आता मला क्रॉस करायचं इथून. हे नॅपकिन दे वाटलं तर माझ्याकडे.
सावकाश सावकाश, खतरनाक आहे. आता हे ट्रॅक करतोय आम्ही, क्रॉस तर करून गेलेत पण पडलेत दोघं. आता मला शक्यतो चप्पल हातात घेऊन आता क्रॉस करावं लागणार आहे. मी चप्पल हातात घेतो, त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे भावानो. तुम्हाला भीती वाटत असेल तुम्ही पडणार आहे तर चप्पल हातात घ्या. आम्ही चप्पल हातात घेऊन तुम्ही पाहू शकता क्रॉस करणार इथून. हे बघा, पाण्याचा फ्लो तर खूप आहे बरं का, असं नाही की फ्लो नाही आहे भाई, फ्लो तर आहेच. पण पाहू शकता इथे दगडी पण आहे, चप्पल पण आहे. मी चप्पल एक काम करतो फेकून देतो, जेणेकरून मला ब्लॉग शूट करता येईल. तर मग मी चप्पल फेकली आहे आणि आता मी कॅमेरा पकडतो मोबाईलचा व्यवस्थित आणि इथून व्यवस्थित आपलं मस्तपैकी पाण्यात पाहू शकता यार, खतरनाक आहे, छोटासा फ्लो आहे. तर फायनली आपण ट्रॅक छोटासा इथून कंप्लीट केलेला आहे आणि आपल्याला जायचं आहे इकडे. पाहू शकता इथे तिथबी पर्यटन केंद्र, तिथबी रेस्टॉरंट वगैरे तुम्हाला इथे भेटेल आणि इथूनच आपल्याला जायचं आहे आता. पाहू शकता तर वन विभाग ठाणे इकडे का इकडे या साईडला, या साईडला ते हे रेस्टॉरंट आहे, तिकडे नाही जायचं आपल्याला, आपल्याला सरळ जायचं आहे. तर भाऊ तुम्हाला माहिती आहे भावानो, इथे नेटवर्कचा खूप इश्यू असतो, तर नेटवर्क खूप कमी भेटतं, कारण की आपला सौरभ नेटवर्क शोधतोय. बाळा भेटला का तुला नेटवर्क? नाही भेटलं, नेटवर्क नाही भेटलं. तर पाहू शकता तुम्हाला शूजची कमी असेल तर इथे शूज पण तुम्हाला खूप असे भेटतील पोरांनी टाकलेले. हे बघा, तुम्ही ट्रॅकिंगसाठी हे शूज वापरू शकता, खूप चांगले शूज असतात, एकच नंबर आहे. या दोघांचा चालू आहे नेटवर्क. इथे नेटवर्कचा एवढा घाण इश्यू आहे ना भावांनो, तुम्हाला काय सांगू आता. आता सौरभला मॅसेज पाठवायचे कंपनीत, पण इथे नेटवर्कच नाही. तो आता हा पण इकडून बघू यार काय, अरे असं काय नाही, हे ब्लॉग आहे, ब्लॉगमध्ये सगळं असतं का रे. तर भावांनो खूप भारी आहे यार जंगल, असं वाटतं जंगलातच राहावा, खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आणि काळू वॉटरफॉल बघा, तुम्हाला इथून मी झूम करून थोडासा दाखवतो त्याचा लुक, इथून दिसतोय मला. तर ट्राय करतो, थोडा थोडा दिसतोय का तुम्हाला, थोडा थोडा.
इकडे लाव, इकडे.
हां, तर जस्ट तिथे जायचं आपल्याला, याच रोडने जायचं आहे. व्हिडिओवरती असंच टिकून राहा, आपण जाऊया पुढे, बघूया काय ॲडव्हेंचरिंग घडतंय आपल्यासोबत. खूपच इंटरेस्टिंग भावना. हो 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 तर भावांनो आता स्लिप होतंय, तर जपून चाला. आता आपल्याला जायचंय पुढे, पडलो असतो तोंडावरती मी करत परमेश्वरा.
धबधब्यांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडीशी चढाई करावी लागते, पण या झाडाझुडपांच्या सानिध्यात चालताना प्रत्येक पाऊल निसर्गाशी एकरूप होत जातं. थोडा दम लागतो, पण समोरचं सौंदर्य सगळा थकवा हरवून टाकतं.
तुम्ही इकडून आल्यानंतर तुम्हाला असं आहे कणसं भेटतील खायला भावानो. आता छोटीशी नदी आहे, हा पहिला पडाव आहे भाई, अजून मोठी नदी क्रॉस करायची I think. आता इथून आम्ही क्रॉस करतो. हे चाललेत सगळे. मला भीती काय वाटते माहिती का, माझी चप्पल व्यवस्थित नाही आहे, पण तरी आपण क्रॉस करूया.
हीच खरी सफरीची मजा. छोट्या छोट्या ओढ्यातून वाट काढत निसर्गाच्या कुशीत पुढे चाललो आहोत. थंड पाण्याचा हा स्पर्श म्हणजे प्रवासाला मिळालेलं निसर्गाचं अनमोल गिफ्टच आहे.
तर भावानो आमचा पहिला पाडाव झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मागाशी नदी पार केली छोटीशी, आता अजून एक मोठी नदी आहे जी की आम्हाला पार करायची आहे. आणि पाहू शकता समोर म्हणजे माउंट दिसतोय, तर माउंटेनच्या तिथेच आहे ना तो धबधबा आहे, Kalu Waterfall, ज्याला गॉड्स व्हॅली असं बोललं जातं. तर पाहू शकता खूप निसर्गरम्य वातावरण आहे. पावसाळ्यातलं दृश्य हे डोळ्यांनी टिपता येईल असं म्हणजे तुम्ही कधीच विसरू नाही शकत, असं अविस्मरणीय बोलू शकता यार भावांनो. खूपच इंटरेस्टिंग आहे. पण एवढी एक तुम्ही इथे ना सुरक्षता बाळगली पाहिजे. इथे वाघ वगैरे खूप असतात, खूपच भीती आहे. आता आम्हा आम्हाला कसं आम्हाला सवय झालेली आहे त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही आहे. पण तुम्ही येत असाल तर ग्रुपने या, खूप इंटरेस्टिंग आहे भावांनो, खूप भारी आहे. तर पाहू शकता माउंटेन.
आणि हा तो क्षण जेव्हा प्रवासात फक्त सफरीपुरता मर्यादित राहत नाही, तर तो आठवणींमध्ये कोरला जातो. हिरवीगार निसर्गाची चादर, डोंगरावर पसरलेलं धुकं आणि सोबत असे मित्र जे प्रत्येक प्रवासाला खास बनवतात.
अरे फेमस म्हणजे त्यावेळेस एवढी गर्दी होती का तू विश्वास नाही ठेवू शकत किती गर्दी होती. म्हणजे ते पन्नास का साठ लोक अडकली होती, आठवतं का? है ना? पण इकडं काही पण लाल व्हिडिओ इकडं आहे ना, लाल व्हिडिओ, लाल माती, लाल व्हिडिओ. अरे बापरे, अरे बापरे बाप, खूप भारी आहे. काय काय नाही काळू नाही, ते छोटे छोटे दिसतात ना, छोटे छोटे. या इकडे थोडस दुःख आहे बघ, इकडे पण एक धबधबा आहे. नाही काळू नाही तो, काळूचा भाव आहे बाळू. तर खूपच भारी रेंज आलेली आहे इथं वाटतं. आणि फोन आलाय भावाला, बघूया. मी पण माझ्या बायकोला फोन करतो एकदा. तर भावानं लग्न केल्यानंतर एक प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपल्या बायकोला पहिल्यांदा सांगावं लागतं बाई कुठं आलोय, काय करतोय, काय नाही करतो. तसंच असा प्रश्न म्हणजे मला माझ्या बायकोला कॉल करायचा आहे पण रेंज नाही आहे. पाहू शकता एक्झाम्पल दुसरा तुम्ही पाहू शकता.
आमचे भाईसाहेब. तर काय शेवटी ऐकावं लागतं भाई लग्न झाल्यानंतर. पण जोपर्यंत तुमचं लग्न नाही झालं ना भावानं, फ्रीडम आहे तुमच्या आयुष्यात. त्यामुळे आत्ताच सांगतो, जेवढं तुम्हाला ट्रॅव्हल करता येईल करत राहा, कारण की लग्न झालं ना तुम्हाला ट्रॅव्हल करणं जमणारच नाही भाई, जमणारच नाही म्हणजे जमणारच नाही अजिबात. तर व्हिडिओला असंच बनवून राहा, आपण बघूया पुढे काय होतंय.
आणि समोर उलगडतो तो देखावा, जिथे निसर्गाने आपल्या कुंचलेल्या रेखाटलेली प्रत्येक रेषा जिवंत भासते. हिरव्या गर्द डोंगरातून कोसळणारा हा काळू धबधबा जणू निसर्गाच्या हृदयातून वाहणारी एक शुद्ध शांत सुरावटच. या थेंबामध्ये सामावली आहे शेकडो वर्षांची कहाणी आणि या धुकट वातावरणात प्रत्येक श्वासासोबत जाणवते ती निसर्गाशी जुळलेली गूढ नाळ.
तर भावानं करतोय नाश्ता. धबधबा इथून जायचंय आपल्याला. काही पण म्हणा यार, चपलामध्ये चालण्यात जंगलात ती मजाच वेगळी आहे. आणि समोर बघतोय मी धबधबा, एक नंबर आहे. इथे गर्दी पण नाही आज एवढी, पण नदीला थोडा पूर जास्त आहे. काय माहिती काय होतंय, कसं ट्रॅक आम्हाला क्रॉस करता येईल बघू, सांगू नाही शकत, पण ट्राय करणार आहे जाण्याचं. तर भावानं काळू वॉटरफॉलला आल्यानंतर तुम्हाला ना ही नदी क्रॉस करण्यासाठी ह्या झिपलाईनचा वापर करावा लागेल, कारण की इथं पाहू शकता या झिपलाईनने असं समोर आहे ना लोक जातात आणि परत तिकडे रिटर्न येतात. तर याचे चार्जेस तुम्ही या दादांकडूनच जाणून घ्या, जे तुमच्या योग्य दरात किंवा त्यांच्या पण योग्य दरात असतील, त्यांना परवडतील, तुम्हाला परवडतील अशा हिशोबाने. तर पाहू शकता इकडेच आपला काळू वॉटरफॉल आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर सौरभ कसं वाटतंय झिपलाईनने? बाई खतरनाक. तर भावानो तुम्ही इथे झिपलाईनने जाऊ शकता, शंभर रुपये चार्जेस आहे फक्त, शंभर रुपये. तर पाहू शकता आपला मित्र पण घालतोय झिपलाईनने इथून जाणार आहे. तर बघा हे दादा आहे, शंभर रुपये चार्जेस आहे, एकदम स्वस्त आहे. आणि तुम्ही अवश्य इथे जा, कारण की रिस्क नका घेऊ पाण्यातून जाण्याचा. पाण्याचा जो फ्लो असतो ना तो खूप जास्त आहे, जास्त प्रमाणात असतो. जीवाला गमावण्यापेक्षा यार मजा करत जा, कारण की झिपलाईनची जी मजा आहे ती तुम्हाला आयुष्यात कधी भेटणार आहे, फक्त इथेच तुम्हाला भेटणार आहे काळू वॉटरफॉल पाशी. तर पाहू शकता हे दादा, आणि आता इथे मी पण झिपलाईननेच जाणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही घातलेले आहे, काकांनी मला घातलेले आहे, पाहू शकता खूप सेफ्टी आहे भावांनो. तर भावांनो झिपलाईनने जाणार आहे यार, थोडं रिस्की आहे असं नका समजू यार, सेफ्टीसाठी बेस्ट आहे झिपलाईन. शंभर रुपये चार्जेस आहे फक्त, तुम्ही पाहू शकता. आता इथून जाणार आहे मी, तर इथे उभं राहायचं तुम्हाला असं प्रकारे. काका असे हुक लावतील, लावा. ओके ओके.
इकडे थांब ना.
हम्म. इथं पकडू ना?
नाही पकडला तरी चालेल.
ओके. तर भावानो, झिप लाईनने तुमचा भाऊ सगळा झिप लाईनने चाललाय भाई. इंटरेस्टिंग आहे. <laughs> छोटीशी झिप लाईन पण मजाच वेगळी आहे. भावानो, एक नंबर आहे भाई. झिप लाईनने जेव्हा तुम्ही करता ना, एक अविस्मरणीय यार, खतरनाक हा. तर यार समोर बघतोय वॉटरफॉल. इथून बघा, पाच लेअरचा जो वॉटरफॉल आहे, काळू वॉटरफॉल. भावनो, झिप लाईन नंतर छोटासा ट्रॅक, एक नंबर. थोडस इथे कंदमुळं आहेत आणि तुम्ही कंदमुळं पण खाऊ शकता जर भूक लागली तर, पण सोपं नाही ते काढणं. म्हणतात वनवासात रामाने हे कंदमुळं खाऊन दिवस काढले होते, पण आपल्यावर तशी वेळ आलीच तर कंदमुळं खा. आणि इथं थोडा ट्रॅक चढायचा आहे बाई, दम लागलाय रे. थोडा टकल्याला गरम देतो. गरम नाही, हवा लागली, हवा लागली तर. हो हो, बाप रे बाप, काय फ्लो दिसतोय यार, खतरनाक आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो भाई, एक खतरनाक आहे भाई. आणि हा आपला काळू वॉटरफॉल पाहू शकता, खूप इंटरेस्टिंग आहे. छोटे छोटे स्टॉल आहे, एकच नंबर आहे भाई. तिथून पाहू शकता, एक नंबर. आज जास्त काही गर्दी नाही आहे, गर्दी जास्त नाही दिसत आहे, पण तुम्ही पाहू शकता एक नंबर आहे भाई. भावानो, तुम्ही इथून आल्यानंतर तुम्हाला ना इथून जायचं आहे असं साईड साईडनी कडकडनी, आणि तुम्ही समोर जाऊन काळू वॉटरफॉल पाहू शकता. तर आता आपण तिथून जाणार आहोत, बघूया कसं वाटतंय.
या थंडगार पाण्याच्या प्रवाहात बसून नजरेला भेटतो तो उंचावरून कोसळणारा काळू धबधबा. प्रत्येक थेंब दगडांवर आदळताना जणू निसर्ग स्वतःशी एक अदृश्य सुरावट वाजवत आहे.
हा हा, खूप रिस्की आहे, रिस्की आहे. मी तर चप्पलच घातली आहे, शूज नाहीये. चला बघू काय होतंय. भावानं बघू शकता, या कोपऱ्या कोपऱ्यातून आपल्याला जायचंय काळू वॉटरफॉल बघायला. आता हे लोक आलेत. भाई देख क्या है तुम लोग, कैसा है?
बहुत तगड़ा, बहुत
बहुत एक्सेलेंट है ना भाई?
बहुत एडवेंचर भी हो गया, डूबा भी, घुमा भी, निकल भी गया.
ओके ओके ओके, चलो चलो, अच्छा है. तर भावानं बघू शकता एकदम वा- पाण्याचा फ्लो वाढलेला आहे थोडासा, आणि आता बघा थोडासा पाऊस पण पडतोय I think, पण पाहू शकता एक नंबर आहे भाई.
थंडगार पाण्याच्या लाटा पायाला स्पर्श करतात आणि प्रत्येक पाऊल जणू एका नव्या साहसाकडे नेतं. हीच तर खरी प्रवासाची मजा, निसर्गात हरवण्याची.
भावांनो, तुम्हाला माहिती आहे का मी काय केलंय? <laughs> चपला अशा हातात घेतल्यात. ओ बाई, पाण्याचा फ्लो लई आहे. ओ इकडे जातोय पर खतरनाक. सौरभ, कसं वाटतंय?
इकडे बघ, इकडे बघ. <laughs> तर भावांनो, अशा प्रकारे तर भावांनो, इथं माझे मित्रमंडळी फोटोशूट करतायत. कारण की का करतायत तर समोर आहे काळूचा वॉटरफॉल. तर पाहू शकता यार, खतरनाक आहे. तर भावांनो, इथून एवढा रिस्की एवढा रिस्की रोड होता ना, खतरनाक यार. फायनली आम्ही आलेलो आहे आणि हा काळूचा वॉटरफॉल एकदम रिस्की आहे भाई. माझी तर चप्पलच गुंतली होती फायनली, पण कसा करून आलोय भाई मला माझं माहिती आहे.
प्रवासाच्या या टप्प्यावर निसर्गाने स्वतःचं खरं वैभव उलगडून दाखवलं. उंच कड्यांच्या मधून कोसळणारा हा भव्य काळू धबधबा, धुक्यात लपलेलं त्याचं सौंदर्य आणि पाण्याचा घनगंभीर गडगडाट मनाला जणू थक्क करून टाकतो. निसर्गासमोर आपण किती लहान आहोत हे इथे आल्यावर खरं जाणवतं.
भावांनो, एक नंबर आहे भाई आणि खूप मज्जा आली आम्हाला ट्रॅकिंग करायला. तुम्ही पाहू शकता कोणच नाही, आम्ही फक्त तिघे आहोत आणि पाहू शकता खतरनाक. आणि आता आमचं धबधबा बघून मन भरलेलं आहे आणि कंटाळा आलेला आहे. आता आम्ही जाणार मस्तपैकी जेवायला, जेवून आता जाणार घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. ओके.
काळू धबधब्याचा हा प्रवास फक्त निसर्ग अनुभवण्यापुरता नव्हता, तर प्रत्येक क्षणाने आम्हाला शिकवलं की खरी शांती इथेच आहे, डोंगर, धुकं आणि या थंडगार पाण्यात. हा प्रवास संपला असेल, पण या आठवणी कायम मनात जिवंत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या साहसात.